जय श्री स्वामी समर्थ. सप्टेंबर 2025 महिना वृषभ राशीच्या व्यक्तींकरिता संधी, प्रगती आणि आत्मपरीक्षणाचा महिना ठरेल. तुमच्या राशीवर गुरु व शुक्र यांचे अनुकूल दृष्टीयोग लाभदायी ठरणार आहेत, तर शनी काही ठिकाणी संयम शिकवणारा असेल. या महिन्यात तुमच्या वैयक्तिक जीवनात, करिअरमध्ये, कौटुंबिक बाबींमध्ये तसेच आरोग्य व आर्थिक स्थितीत महत्त्वपूर्ण बदल घडतील. हा काळ तुमच्या मेहनतीचा व शिस्तीचा कस पाहणार आहे. ज्या ठिकाणी सातत्य आणि धैर्य ठेवाल तेथे नक्कीच यश मिळेल. करिअरच्या दृष्टीने पाहता हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अनुकूल असेल. ज्यांना नोकरीत बढती किंवा बदल हवा आहे त्यांना शुभ संधी मिळतील. महिन्याच्या सुरुवातीला थोडीशी धावपळ करावी लागेल, परंतु त्याचा परिणाम तुम्हाला सकारात्मक लाभ देईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या जबाबदारीच्या कामाचे कौतुक करतील. काहींना परदेशाशी संबंधित कामकाज हाताळण्याची संधी मिळेल. व्यावसायिक व्यक्तींना भागीदारीतून नवे प्रकल्प सुरू करण्याची शक्यता आहे. मात्र नवे व्यवहार करताना कायदेशीर बाबी नीट तपासणे आवश्यक आहे. महिन्याच्या शेवटी अचानक मोठ्या संधी मिळतील, ज्यामुळे करिअरला नवी दिशा मिळेल. आर्थिक बाबतीत हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींना स्थैर्य आणि हळूहळू वाढ देणारा आहे. महिन्याच्या सुरुवातीला काही अनपेक्षित खर्च होतील, पण त्याचवेळी अतिरिक्त उत्पन्नाचे मार्गही उघडतील. घरगुती खर्च वाढण्याची शक्यता आहे, विशेषतः घर सजावटीसाठी किंवा वाहनावर खर्च होऊ शकतो. गुंतवणुकीच्या दृष्टीने हा काळ चांगला असून दीर्घकालीन योजनांमध्ये पैसे गुंतवल्यास भविष्यात लाभ मिळेल. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना महिन्याच्या मध्यापासून चांगला नफा मिळू लागेल. काहींना अडकलेले पैसे परत मिळतील, मात्र कर्ज घेताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन या महिन्यात सौहार्दपूर्ण राहील. अविवाहितांसाठी एखादी नवीन ओळख पुढे जाऊन प्रेमसंबंधात रूपांतरित होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात असणाऱ्यांनी एकमेकांना वेळ द्यावा आणि प्रामाणिक संवाद ठेवावा. लहान सहान गैरसमज नात्यात दुरावा निर्माण करू शकतात. विवाहितांना जोडीदाराकडून चांगले सहकार्य मिळेल. काहींना एकत्र प्रवासाची संधी मिळेल, ज्यामुळे नात्यात आनंद व ताजेपणा वाढेल. मात्र शनीच्या परिणामामुळे महिन्याच्या शेवटी काही वाद उद्भवू शकतात, तेव्हा शांततेने परिस्थिती हाताळणे गरजेचे आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना तुम्हाला विशेष काळजी घेण्याची सूचना करतो. बदलत्या हवामानामुळे थंडी, खोकला, सर्दी अशा किरकोळ त्रासांचा सामना करावा लागू शकतो. पचन संस्थेशी संबंधित तक्रारी होण्याची शक्यता आहे. ज्या व्यक्तींना जुने आजार आहेत त्यांनी औषधोपचार हलगर्जीपणा करू नये. मानसिक तणाव वाढल्यास योग, ध्यान किंवा प्राणायामाचा आधार घ्या. आहारात संतुलन ठेवा, विशेषतः तेलकट व जड पदार्थ टाळा. नियमित व्यायामाने आरोग्य सुधारेल.
कौटुंबिक जीवनात या महिन्यात सौख्य व आनंदाचा अनुभव येईल. घरात एखादा समारंभ, धार्मिक कार्यक्रम अथवा शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. पालक व वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद लाभेल. भावंडांसोबत सौहार्द राहील, परंतु काही ठिकाणी मतभेद उद्भवू शकतात. मुलांच्या प्रगतीची बातमी मिळून समाधान मिळेल. घरातील वातावरण हसतमुख व उत्साही राहील. मात्र कौटुंबिक खर्च वाढण्याची शक्यता असल्याने आर्थिक नियोजन नीट करणे आवश्यक आहे. शिक्षण क्षेत्रात वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना प्रगतिकारक असेल. जे विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी प्रयत्नशील आहेत त्यांना चांगल्या संधी मिळतील. परदेशी शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांना महिन्याच्या मध्यभागी शुभ वार्ता मिळेल. स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांनी मेहनत व सातत्य ठेवले तर यश निश्चित मिळेल. कला, क्रीडा किंवा तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना आपली प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. एकंदर या महिन्यात विद्यार्थ्यांची कामगिरी समाधानकारक राहील. प्रवासाच्या दृष्टीने हा महिना शुभ असेल. नोकरीसंबंधी किंवा व्यवसायाशी निगडीत प्रवास फायदेशीर ठरतील. काहींना धार्मिक अथवा कौटुंबिक प्रवासाची संधी मिळेल. प्रवासातून आनंद, नवे अनुभव व संपर्क मिळतील. मात्र प्रवास करताना आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. आध्यात्मिक बाबतीत वृषभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात देवभक्तीतून मानसिक समाधान मिळेल. धार्मिक कार्यात सहभाग घेण्याची इच्छा वाढेल. काहींना आध्यात्मिक गुरूंचे मार्गदर्शन मिळण्याची शक्यता आहे. ध्यानधारणेत वेळ घालवल्यास मानसिक शांती व आत्मविश्वास वाढेल. सप्टेंबर 2025 हा महिना वृषभ राशीसाठी एकंदरीत प्रगती, आनंद आणि जबाबदारी पार पाडण्याचा आहे. करिअरमध्ये नवे बदल, आर्थिक स्थितीत स्थैर्य, नातेसंबंधात सौहार्द तसेच आरोग्याबाबत थोडीशी काळजी या सगळ्या गोष्टींचा अनुभव या महिन्यात येईल. मेहनत, संयम आणि प्रामाणिकपणा या गुणांच्या जोरावर तुम्ही मोठी प्रगती साध्य करू शकाल. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.